नमस्कार लोकसंदेश न्यूज मध्ये अश्विनी चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या राज्यातील महापालिका आयुक्त आणि नगर परिषद मुख्याधिकारी यांची आज पुण्यात यशोदा येथे कार्यशाळा घेण्यात आली यावेळेस बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले राज्यातील महापालिका आणि मोठ्या नगर परिषद मुख्याधिकारी यांची कार्यशाळा आयोजित केली आहे यांच्यासोबत संवाद करणार आहे संवादासोबत आम्ही त्यांचे काही सात आठ जणांचे गट तयार करणार आहोत आणि प्रत्येक गटासोबत मी स्वतः सविस्तर चर्चा करून त्यांच्या अडचणी काय आहेत व आमच्या अपेक्षा काय आहेत यात नवीन काय काय करता येईल याचा एकत्र बसून विचार करणार आहोत आम्ही एकशे पन्नास दिवसाचा कार्यक्रम दिला आहे तो कार्यक्रम ही व्यवस्थितरित्या राबवला गेला पाहिजे असा यामागचा हेतू आहे निवडणूक आयोगानं इलेक्शनची तयारी सुरू केली आहे आम्ही वेळेत या निवडणुक वेळेत घेण्याचा प्रयत्न करू देशातील व्यापाऱ्यांना नेशन फर्स्ट अशी भावना जागी झाली आहे असे यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले लोकसंदेश न्यूज साठी पुणे जिल्हा प्रमुख पारसमुथा पुणे या दृष्टीनं विविध टप्प्यावर जे अधिकारी आहेत त्यांच्या कार्यशाळा आणि संवाद आम्ही करतो आहोत यापूर्वी जिल्हाधिकाऱ्यांसोबत कार्यशाळा झाली जिल्हा परिषदेच्या सी सोबत कार्यशाळा संवाद झाला आज महानगरपालिकांचे आयुक्त आणि मोठ्या नगरपालिकांचे सी ओ यांची कार्यशाळा आहे आणि त्यांच्यासोबतही संवाद मी करणार आहे या सगळ्या पद्धतीमध्ये त्यांचे काही गट आम्ही तयार करतो आणि मी स्वतः एकेका गटासोबत सात आठ सात आठ लोकांच्या एक एक तास त्या ठिकाणी चर्चा करून त्यांच्या अडचणी काय आहेत आमच्या अपेक्षा काय आहेत नवीन काय करता येईल असा विचार आम्ही करतो एकत्रितपणे बसून त्याच्यावर विचार करतो पुढचा एक अजेंडा ठरवतो आपण दीडशे दिवसाचा एक कार्यक्रम दिलेला आहे तो कार्यक्रमही एफिशियंटली राबवला गेला पाहिजे असा याच्या पाठीमागचा हेतू आहे आमचा प्रयत्न असा आहे की सरकार म्हणून एक इन्स्टिट्यूशन तयार झालं पाहिजे अनेक लोक चांगलं काम करतात ते जोपर्यंत पदावर असतात तोपर्यंत काम राहतं नंतर नवीन आल्यानंतर ते काम बदलून जातं असं न करता एक इन्स्टिट्यूशन म्हणून बिल्टअप करायचा आमचा प्रयत्न आहे आणि त्या दृष्टीनं ही कार्यशाळा होती याच्यानंतरही अनेक कार्यशाळा होणार आहेत मी आता यापूर्वी जेव्हा महसूल परिषद झाली त्यावेळी शाही विभागांमध्ये विभागीय आणि जिल्हाधिकाऱ्यांचे गट तयार केलेले आहेत त्यांना विषय नेमून दिले आहेत त्या विषयांवर रिफॉर्म्सचा जो अजेंडा आहे त्याचे अहवाल ते सादर करणार आहेत तसेच गट जिल्हा परिषद सी ओनचे नेमून दिलेले आहेत आणि आता महानगरपालिकेचे तसे गट मी तयार करणार आहे कारण आपण अनेक वेळा कन्सल्टंट अपॉइंट करतो तेही महत्त्वाचंच असतं पण कुठल्याही कन्सल्टंट्सपेक्षा जास्त ग्राउंडचं नॉलेज आमच्या अधिकाऱ्यांना असतं फक्त त्याला चॅनलाइज करण्याची आवश्यकता असते आणि म्हणून त्यांचं जे काही इन्स्टिट्युशनल नॉलेज आहे ते संकलित करायचं आणि ते स्टँडर्डाईज करायचं आम्ही हा प्रयत्न केलाय की स्टँडर्डायझेशन झालं पाहिजे मिनिमायझेशन झालं पाहिजे म्हणजे कमीत कमी कागदपत्र लागली पाहिजे आणि ऑटोमायझेशन झालं पाहिजे सगळ्या गोष्टी ऑटो पायलट मोडवर आल्या पाहिजेत अशा प्रकारचा एकशे अनेक महापालिकांच्या प्रभाग रचना हरकती सूचनांचे पंचेचाळीस दिवस अशा अनेक ठिकाणी तांत्रिक अडचणी दिसून येत आहेत नेमकं का काय होईल महापालिका निवडणुकांच्या बाबतीत कार्यकर्ते मला काही फार अडचण वाटत नाही या निवडणुका इलेक्शन कमिशननी तयारी सुरू केलेली आहे आम्ही वेळेत या निवडणुका घेण्याचा प्रयत्न करू फारच जर मान्सून जास्त असेल तर ज्या भागात मान्सून जास्त आहे त्याच्याकरता इलेक्शन कमिशन आणि आम्ही जॉईंटली काही पंधरा वीस दिवसाचं आवश्यकता पडली तर एक्स्टेन्शन मागू पण वेळेत या निवनुका पूर्ण के लिए पाजे प्रयत्न चार उनको सभी को बधाई देता हूँ नेशन फर्स्ट ये हमारी भूमिका होनी चाहिए और देश के दुश्मनों को और केवल देश के नहीं मानवता के दुश्मन जिस बर्बरता के साथ हमारे लोगों को पहलगाम में मारा गया इसी बर्बरता कोई अगर देश करता है और उसको कोई साथ देता है तो ऐसे देशों को भी सबक सिखाना जरूरी है मुझे ऐसा लगता है कि अगर इस प्रकार से ऑर्गेनिकली लोगों में नेशन फर्स्ट की भावना तैयार हो रही है मैं तो इसका स्वागत कर दुनिया व्यापारियों ने धमकिया पाकिस्तान से सफरचंदा तो नेशन फर्स्ट ही भूमिका ज्यादा व्यापार ने स्वीकार त्यांचं मनापासून अभिनंदन करतो कारण हा केवळ भारतीयांवर हल्ला नव्हता पहलगामला झालेला हल्ला हा मानवतेवर झालेला हल्ला होता आणि मानवतेच्या हल्लेखोरांना मदत करणाऱ्यांना नाकारणारे आमचे व्यापारी अभिनंदनास पात्र आहेत त्यांनी काळजी करायची गरज नाही पाकिस्तानात घुसून पाकिस्तान उद्ध्वस्त करणारा भारत आहे आणि आता तर न्यूयॉर्क टाईम्सने सॅटेलाईट इमेजसहित पाकिस्तानचं सत्य बाहेर काढलेलं आहे भारताला नखे लावू शकले नाही पण त्यांना कसं आम्ही उद्ध्वस्त केलं त्यामुळे कोणाच्याही पोकळ धमक्यांना भीक घालण्याची आवश्यकता नाही आहे सगळ्यांना आम्ही प्रोटेक्शन देऊ नेशन फर्स्ट या भूमिकेवर सगळ्यांनी अडीक राहावंची <coughs> सुनावणी जलद गतीने व्हावी यासाठी सुप्रीम कोर्टाने खंडपीठ सामोरे आदेश मी देखील तो निर्णय नुकताच समजून घेतलेला आहे आमची आ, आए त्या संदर्भात तयारी आहे खंडपीठ हायकोर्टाने त्या ठिकाणी स्थापित केल्यानंतर जी काही के सरकारची बाजू आहे ती अतिशय भक्कमपणे आम्ही मांडतो सर तुम्ही आता जसं म्हटलं की वेळेत महापालिकेचे स्थानिक स्वराज्य संस्थेचे निवडणूक होते मात्र महायुती म्हणून काय आम्हाला या निवडणुका महायुती म्हणूनच लढायच्या आहेत आम्ही जण एकत्रित आहोत आमची महायुती आहे अपवादात्मक काही ठिकाणी कारण शेवटी ही कार्यकर्त्याची निवडणूक आहे तर मग कार्यकर्त्याच्या निवडणुकीमध्ये जिथे खूप तुल्यबळ असतं तिथे खूप जागा सोडता येत नाही दोन्ही पक्षांच्या अडचणी असतात तिथे अंडरस्टँडिंगने आम्ही वेगळे लढू पण एखाद्या ठिकाणी अपवादात्मक परिस्थितीत वेगळं लढावं लागलं तरी एकमेकावर टीका न करता पॉझिटिव्ह प्रचार आम्ही करू पण शक्यतोवर जेवढ्या जास्तीत जास्त ठिकाणी महायुती करता येईल त्या त्या ठिकाणी महायुतीच आम्ही करू दिसत आहे कार्यकर्त्यांचं स्वाभाविक आहे त्यांना त्यात दोष देता येत नाही कारण कार्यकर्ते जे पाच पाच सात सात वर्ष काम करत आहेत त्यांना असं वाटतं आता आमची संधी आली आम्हाला संधी मिळाली पाहिजे हेच अंडरस्टँडिंग आमच्या तिघांमध्ये आहे म्हणून आम्ही ज्यावेळेस बसलो त्यावेळेस ते सांगितलं की स्वाभाविक युती जिथे येऊ शक होऊ शकते <coughs> त्या ठिकाणी स्वाभाविक युती केली पाहिजे तिथे कठीण आहे तिथे वेगळं पोस्ट पोल आम्हाला एकत्रित येता येईल मात्र म्हणजे जिथे युती एखाद्या ठिकाणी अपवादात्मक झाली नाही तरी पोस्ट पोल आमचा अलायन्स असेलच अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा